अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण वयवारीला प्रत्येक वर्षी म्हणजे 17, 18, 21ला सगळ्या जिल्ह्यात कुठलं कुठलं वयवारीचं प्रश्न आलेत आणि काठिण्य पातळी कशी असती ते आपण वयवारीचं बघणार आहे. याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की आपण कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे आणि तुमचा अभ्यास सोपा करायचं कामच या व्हिडिओच्या माध्यमातून मी करत आहे. तर चला तर बघ जाऊया पहिल्यांदा पहिला प्रश्न. बघा, मुंबई शहर 2017चा आलेला प्रश्न आहे वयवारीचा. 3 मुलांच्या वयाची बेरीज 21 वर्ष असून त्यांच्या वयाचे गुणोत्तर 1:2 2:4 आहे, तर मधल्या मुलाचे वय किती? मधला मुलगा म्हणजे हे. आता गुणोत्तर काय आहे? 1, बरोबर. पहिला मुलगा आहे, ह्यो दुसरा मुलगा आहे आणि ह्यो तिसरा मुलगा आहे. पहिला मुलगा 1, दुसरा मुलगा 2 आणि तिसरा मुलगा 4 आहे, बरोबर का? त्यांच्या बरोबर आपण काय जोडूया? एक्स जोडूया, बरोबर. आणि ह्यांची बेरीज आहे, किती बेरीज दिल्या? 21 दिल्या. 1 एक्स अधिक 2 एक्स अधिक 4 एक्स बरोबर किती आहे बेरीज?
21.
बेरीज किती आहे? 21. हे एक्स लिहिलं नाही तरी सुद्धा चालते. आता हे एक्स ची बेरीज होणार 4 आणि 2 6 आणि 1 7 एक्स बरोबर 21.
6, 7,
आता हे 7 गुणिले तिकडे जाऊन काय होणार? भागिले होणार. एक्स बरोबर 21 छेद 7. हा, 7 त्रिक 21.
7
एक्स बरोबर किती आलं? 7 आलं. ते आपण सॉरी, एक्स बरोबर किती आलं?
3,
3 आलं. ते 3 आपण ह्या एक्स जोडले की नाही, हे एक्स ची किंमत 3 आल्या, मग ते एक्स बरोबर जोडायचं. 2 गुणिले 3 किती आलं?
6,
बेत्रिक 6. म्हणजे मधल्याची सांगितल्या म्हणल्यावर उत्तर किती आलं? 6 वर्ष. पर्याय नंबर मुंबई शहर 2017चा बघितला तर 18चा बघूया. नेहाचे वय 13 वर्षापूर्वी 21 होते. बघा, मगाच्या ह्याच्यात सुद्धा 21च दिलेलं आहे, आता सुद्धा 21च दिले, तर किती वर्षानंतर 45 होईल? बघा, हे 21 तुम्हाला गंडवायला दिले, मागल्या वेळेला पण 21च आलेला, ह्या वेळेला पण 21च हा अंक दिलाय. म्हणजे लक्षात घ्या की जुने प्रश्नच रिपीट होत असतात, असं सोपं सोपं होत्यात. बघा, नेहाचे वय 13 वर्षापूर्वी, बघा 13 वर्षापूर्वी किती आहे? 21 वर्षे, बरोबर का? 13 वर्षापूर्वी जर 21 असलं तर आज मग किती वय होणार तिचं? बघा, अधिक 21 अधिक 13 केलं तर किती वय मिळालं तिचं आजचं? बघा, 3 आणि 1 4, 2 आणि 1 3. 3. किती झालं?
34.
34 झालं. म्हणजे आज तिचं वय किती झालं? 34 वर्ष झालं. तर काय सांगितलं तर किती वर्षानंतर तिचं 45 होईल. मग जर 45 मधनं जर 34 वजा केलं, 45 वजा जर 34 केलं तर बघा किती होतंय, 1 आणि 1, म्हणजे 11 वर्षानंतर तिचं वय किती होईल?
45.
45 होईल. म्हणजे पर्याय नंबर 3. बघा, मुंबई शहरला 2018ला हे दुसरा प्रश्न पडलाय. काय प्रश्न आहे बघा, ए व बी यांचे गुणोत्तर 3:5 असून त्यांच्या वयाचा फरक 30 वर्षे. बघा, तर एचं वय आजचं एचं वय काढा. बघा, पहिल्या ह्याच्यात कुठलं दिलंय? ए दिलंय आणि बी दिलंय, बरोबर का? त्यांचं गुणोत्तर दिलंय किती आहे? 3 आहे आणि 5 आहे.
5.
त्याला आपण काय जोडतो?
एक्स.
एक्स जोडतो. म्हणजे काय झालं? 3x अधिक 5x.
5.
काय सांगितलंय? फरक सांगितलाय. फरक मांडल्यानंतर काय करायचं?
वजा.
वजा करायचं. बरोबर किती झालं? फरक किती येतोय? 30 येतोय. बघा, 5तनं 3 गेलं, किती राहिलं?
2.
2 एक्स.
एक्स.
वजा केलं तरी सुद्धा चालते. बरोबर किती आलं? बरोबर 30. आता हे तिकडं जाणार म्हणजे काय होणार? भागील होणार. 2x बरोबर एक्स बरोबर 30 छेद 2, वजा 2 आलं, पण तिकडं गेल्यानंतर चिन्हच बदलणार.
2.
हा, किती आलं?
15.
एक्स बरोबर
15.
एक्स बरोबर किती आलं?
15.
15 आलं. तेच जोडायचं. कुणाचं वय काढायला सांगितलंय? एच जोडायला सांगितलंय. म्हणजे 3 गुणिले 15, 15 त्रिक 45.
45.
आणि हे तर किती येईल? 5 गुणिले 15, 15 5
75.
75. आपल्याला कोणाचं काढायला सांगितलंय? एच वय काढायचं. म्हणजे ए कितवा पर्याय आहे?
पहिले.
पहिला पर्याय आहे. किती उत्तर आलं? 45.
45.
2021 ला मुंबई शहरला वयवारीवर प्रश्नच पडला नव्हता. प्रश्न पडलेला पण गुणोत्तर प्रमाणाचा पडलेला, वयवारीवर प्रश्नच पडला नाही. तर चला तर मग बघूया आपण ठाण्याचा प्रश्न. बघा, ठाणेला 2017ला आलेला प्रश्न आहे. मुलाच्या जन्माच्या वेळी अनंताचे वय 32 वर्ष आहे होते. 5 वर्षानंतर त्याच्या वयाचे 3 पट होईल. तर त्यांच्या आजची वय, त्या मुलाची आणि त्याची आजची वय काढा. तर आपण ह्याच्यातलं पर्याय आहेत, या पर्यायावरूनच घ्यायचंय. अनंताचं वय आपल्याला किती दिले? 32 वर्ष दिले, बरोबर का? म्हणजे ज्या वेळेला मुलगा झाला अनंताला त्यावेळेला अनंता किती वर्षाचा होता? 32 वर्ष होता. आजचं वय काय आहे आपण फक्त कॅल्क्युलेशन करून चेक करणार आहे. समजा पहिला पर्याय आहे, मुलगा धरला, मुलगा 11 वर्षाचा धरला आणि त्याचं वय किती धरलं? 43 वर्ष धरलं. तर बघा, 43 वर्ष 11 वर्षाचा धरल्यानंतर 43 वर्षाचा धरला. तर आपण चेक करूया हे बसतोय का. 11तनं 43 गेलं किती येते बघा, 11 वजा 11 वजा केलं बघा
2.
किती आलं? 2 आलं. 4 8 9 32 आलं, बरोबर आहे.
3.
32 म्हणजे ज्या वेळेला त्याचा जन्म झाला असेल त्यावेळेला किती वर्षाचा असेल? अनंता 32 वर्षाचा असेल, हे आपल्याला लक्षात आलं. त्याच्या पुढे आता बघूया 5 वर्षानंतर, हे आज आहे बरोबर का? आज आहे 5 वर्षानंतर म्हणजे 11 अधिक 5, 11 आणि 5 किती झालं?
16.
16 झालं. आणि 43 अधिक 5 किती झालं?
48.
48. बघा म्हणजे 3 पट आहे का बघूया अनंताचं वय मुलाच्या वयाच्या, 16 त्रिक 48 म्हणजे बरोबर आहे. म्हणजे 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे. हा पर्यावरणच हे गणित सोडवावं आपल्याला लागणार आहे. किती उत्तर आलं? 43 11. गणित आहे. 20 वर्षापूर्वी बापाचे वय मुलाच्या वयाच्या 12 पट आहे. आज बापाचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट आहे, तर दोघांच्या वयाची आजची वय किती? हे ठाण्याला 21ला प्रश्न आलाय. ठाण्याला माग प्रश्न झाला नाही ना, 17ला 18ला ठाण्याला वयवारीचा प्रश्न झाला नाही, डायरेक्ट 21लाच प्रश्न आलाय. बघा ह्यो प्रश्न काय आहे? 20 वर्षापूर्वी, बघा लक्षात घ्या, 20 वर्षापूर्वी सांगितलं. 20 वर्षापूर्वी बापाचे वय मुलाच्या वयाला, म्हणजे पहिल्यांदा वडील दिलेत आणि बाप लिहिले त्याला, बघा कसा वेगळा गावंढळ शब्द, बाप आणि मुलगा, बरोबर. किती 12 पट आहे. म्हणजे जर मुलगा एक्स धरला तर ह्यो किती होणार?
12 1
12 एक्स. हे 20 वर्षापूर्वी, म्हणजे आज जर जायचं असेल आपल्याला, आज जायचं असलं 20 वर्षापूर्वी म्हणल्यानंतर 12 एक्स अधिक 20 आणि इथं किती होणार?
20 x 20.
x अधिक 20. हे आजचं झालं, बरोबर का? तर त्यांच्या आज वयाच्या किती होणार आहे? दुप्पट आहे. म्हणजे मुलाला काय करायचं? 2 न आजच्या वयाला मुलाला 2 न गुणायचं. म्हणजे बघा समीकरण कसं होईल? 12 एक्स अधिक 20 बरोबर, बरोबर काय येणार? 2 कंसात एक्स अधिक 20. हे 2 कुठनं घेतलं आपण? 2 पट आहे म्हणून त्यांना 2 न गुणलं, बरोबर का? आता इथं गुणा बरं, किती झालं बघा, 12 एक्स अधिक 20 बरोबर 2 एक्स आणि अधिक अधिक 40 आलं.
2 1 40
आता एक्स एक्स आपल्याला एका साईडला घ्यायचा आहे, हे तिकडं घालवूया. 12 एक्स वजा 2 एक्स बरोबर किती झालं?
वजा 40.
40 वजा 20.
20.
या आड्याल पड्याल करताना काय होतं आपलं? अधिकचं वजा वजाचं अधिक होतं.
अधिक
बघा किती झालं?
10 1
10 एक्स बरोबर 40 त्यातनं किती आलं बघा इथं 40
20
सॉरी 10x बरोबर 20 आलं. ह्या तिकडे जाणार, काय होणार?
10
एक्स बरोबर 20 छेद 10, 10 एके 10, 10 दोन्ही 20, म्हणजे एक्स बरोबर किती आलं?
10 10 2.
2 आलं. एक्स बरोबर आपण इथं हे किंमत काय घेतल्या? 2 घेतल्या.
2
तर 12 दोन्ही 12 दोन्ही किती?
24. 24.
24. आणि 20 म्हणजे आज किती येईल? 24 आणि 20 44 आणि 2 आणि 20 22.
44. 22.
22 आणि कुठला पर्याय येणार बरोबर? मुलाचं वय 22 वर्ष आणि वडिलाचं वय किती?
44.
44 वर्ष. बघा इथं सांगताना पण सांगितलंय का बघा, 22 आणि 44 हा पर्याय बरोबर येईल.
बरोबर.
आता रायगडचं बघणार आहे. रायगडला 17 आणि 18ला प्रश्न आलेलाच नाही, डायरेक्ट 21लाच प्रश्न आलाय. बघा काय सांगितलं इथं, राकेश दोन पात्र आहेत, राकेश आणि सानिया. प्रश्न पहिल्यांदा बघून घ्या. राकेश व सानिया या राकेशचे वय सानियाच्या वयापेक्षा किती वर्षानं? 5 वर्षानं कमी आहे. बघा राकेशचं वय कुणाच्या वयाच्या? सानियाच्या वयाच्या 5 वर्षानं कमी आहे, बरोबर. त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? 27 आहे. तर राकेशचं वय किती? बघा कुणाचं वय कमी आहे? 5 न. राकेशचं 5 न कमी आहे. म्हणजे जर हिचं जर किती धरलं, एक्स धरलं, तर हिचं किती होणार?
5 5 हो
एक्स वजा 5, बरोबर आहे का? एक्स वजा 5. ह्यांची बेरीज किती आहे?
27.
27 आहे. बघा एक्स वजा 5 अधिक एक्स बरोबर 27.
27.
ह्या दोघांची बेरीज आहे ना, ह्यो काय धरला राकेश, ही धरली सानिया, बरोबर का?
हो.
बघा आता पहिल्यांदा हे एक्स एक्स एका जागा, ह्याला एक आणि हे एक, किती झालं? 2 एक्स वजा 5 बरोबर 27, बरोबर.
2 1 27. हो.
आता हे वजा 5 आहे, हे पडायला जाणार, काय होणार? 2 एक्स बरोबर 27 वजा वजा वाय ते अधिक होणार, बरोबर.
5
27 आणि 5 किती झालं?
32.
32. आणि इथं किती झालं? 2 एक्स बरोबर 32, बरोबर का?
हो.
आता हे तिकडे जाणार, एक्स बरोबर 32 छेद हा किती आलं?
2 16.
एक्स बरोबर 16.
16.
आपण हिथं मांडलंय सानियाचं वय किती? 16.
16.
आपल्याला विचारलंय कोणाचं वय?
राकेश.
राकेशचं. 16 न 5 गेलं, किती राहिलं?
11.
11. पर्याय नंबर 4. बघा पहिला पर्याय आहे 16. आपण उत्तर एक्स बरोबर 16 काढलं, पण हे सानियाचं वय आहे, आपण गडबडीत 16 लिहू शकतो, याच्यासाठी हे तुम्हाला फसवं गणित टाकलंय, लक्षात ठेवा. पर्याय नंबर 4. बघा ठाण्याला रत्नागिरीला 2017ला प्रश्न आलाय. बघा आपला 8वा प्रश्न चालू होती. 5 वर्षापूर्वी दीपक व रमेश यांच्या वयाचे गुणोत्तर 1:3 होते. 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 1:2 होते, तर त्यांच्या आजची वय काढा, असं गणित दिलंय. बघा पहिल्यांदा पहिल्या पहिल्यांदाच लिहून घ्या. 5 वर्षापूर्वी म्हणजे आपण 5 वर्षापूर्वी बघणार आहे. 5 वर्षापूर्वी काय आहे? दीपक, दीपक आणि कोण आहे? रमेश आहे. 5 वर्षापूर्वी दीपक आणि रमेश आहे, त्यांचा 1 आणि काय आहे? 3 आहे, बरोबर का? ह्याला काय आपण जोडलं? एक्स जोडलं. 5 वर्षापूर्वी म्हणजे आज काय होणार बघा, 5 वर्षापूर्वी आहे म्हणजे आज काय होणार? 1 एक्स अधिक 5 आणि इथं काय होणार? 3 एक्स अधिक 5 होणार, बरोबर का? आणि त्याने काय सांगितले? 5 वर्षानंतर म्हणजे आजपासून नंतर, 5 वर्षानंतर म्हणजे काय होणार? 1 एक्स अधिक 5, 5 5 अधिक 5, बरोबर? 3 एक्स अधिक 5 अधिक 5, बरोबर का? बघा हे समजून घ्या, ही गोष्ट तुम्हाला समजलं पाहिजे. हे आजचं वय आपण एक्स म्हणलं तर आज किती होणार? एक्स अधिक 5, बरोबर का? आणि त्यानंतर काय होणार? एक्स अधिक 5 अधिक 5 नंतर झालं. म्हणजे समजा जर माझं वय आज 10 वर्ष असलं तर पूर्वी माझं वय किती वर्ष असणार? 5 वर्षापूर्वी 5 वर्ष असणार, 5 वर्षानंतर 15 वर्ष असणार. बघा जर माझं 5 वर्ष वय असलं तर 5 पूर्वी जर 5 वर्ष असलं तर आज किती असणार? 5 अधिक 10. बघा इथं अधिक 5 केलं तर 10 अधिक 5 अधिक 5 बरोबर 10 आलं. आणि ह्या आजपासून काढायचं असलं की 10 अधिक 5 केलं, बरोबर का? अशा पद्धतीनं तुम्हाला समजलं असेल. आता तर आपल्याला काय काढायला सांगितलं तर आजचं वय काढा. 5 वर्षापूर्वी गुणोत्तर किती आहे? 2 असे 1 आहे. मग हे 5 वर्षापूर्वी हे 5 आणि 5 10 करू का मी? 1 एक्स अधिक 10, इथं काय झालं? 3 एक्स अधिक किती आलं? 10. हे करून घेतलं म्हणजे आपल्याला सोपं जाईल. आता आपण काय करायचं आहे? तिरकस गुणाकार करायचा आहे. बघा काय करायचं, 1 एक्स अधिक 10 छेद 3 एक्स अधिक 10. आणि हे गुणोत्तर आहे की नाही, 1 2 गुणिले बरोबर 1 छेद 2, तिरकस गुणाकार करायचा. बघा काय करायचं, 1 एक्स अधिक 10 ह्याला कंसा बाहेर काय करायचं? 2 करायचं, बरोबर 1 कंसात 3 एक्स अधिक 10 करायचं, कंस पूर्ण. आता ह्यानं कंसातल्या ह्याला काय करायचं? 2 न गुणायचं. हा किती झालं? 2 एक्स अधिक किती?
20
10 दोन्ही 20 बरोबर 3 एक्स अधिक 10, बरोबर का?
10
आता ह्याचं काय करायचं, एक्स हे जरा पुसतो मी, एक्स एक्स एका साईडला घ्यायचं, किती? 2 एक्स अधिक 20 बरोबर 3 एक्स अधिक 10. हे किती आहे? 5 वर्षापूर्वी हे आज आणि 5 वर्षा नंतर. हे इकडं इकडं लिहून घेतो. बघा, 2x अधिक 20 बरोबर 3x अधिक 10. आता आचलन एका साईडला, म्हणजे अक्षर अक्षर एका साईडला, हे तिकडं नाही, म्हणजे हे जरा पुढं सरकणार. 20 अधिकच काय होणार? हे 10 आहे ते वजा होणार, बरोबर.
वजा.
हे तिकडं जाणार, 3x वजा 2x, बरोबर का?
वजा.
तीनातनं 2 गेलं, किती राहिलं?
एक.
एक.
एक म्हणजे काय लिहिलं नाही तरी सुद्धा चालतं. आणि
10 तिथं 10.
इथं किती?
10.
10 आहे. 20तनं 10 गेलं, 10 राहिलं.
10.
एक्स बरोबर किती आलं?
10.
10 आलं. म्हणजे ह्या एक्स बरोबर आपलं किती आलं? 10 आलं. मग 10 एके 10 एके 10, म्हणजे इथं किती आलं?
10.
10 आलं. आणि 10 त्रिक 10 त्रिक
30.
30.
30. आणि इथं किती येणार? 10 आणि 5
15.
15.
15. आणि इथं किती येणार?
35.
35.
35, बरोबर का? काय सांगितलंय? आजचं वय सांगितलंय ना त्यांचं?
रमेश.
आजचं वय कुणाचं काढायला सांगितलंय? रमेश. हे लक्षात ठेवायचं आपल्याला, रमेश बघायचंय. रमेशचं आजचं वय किती आहे?
35.
किती वर्ष आहे?
35 वर्ष.
35 वर्ष आहे. रमेशचं आजचं वय किती आहे?
35 वर्ष.
30 आणि 5 35. रमेशचं आजचं वय किती आहे? 35 वर्ष आहे. आपण चुकून 15 लिहू शकतो, हे फक्त आपल्याला पाळलं पाहिजे. बघा, 21ला काय रत्नागिरीला प्रश्न आला नाही आणि आपला ह्या शेवटचा प्रश्न आहे. बघा, श्रीकांत आपल्या पत्नीपेक्षा 5 वर्षांनी मोठा असून, बघा ह्याच्यात पात्र काय काय आहे? श्रीकांत एक पात्र आहे, दुसरं कोण आहे? त्याची पत्नी, बरोबर. असून पत्नी तिच्या मुलीपेक्षा आणि कोण आहे? मुलगी, बरोबर, 5 पट आहे. तर 3 वर्षापूर्वी वय 4 वर्ष होतं, तर त्यांचं आजचं वय काढा, बरोबर. हे आजचं दिलंय. जर समजा आपण मुलगी एक्स धरली तर पत्नी काय होणार? पत्नी तिच्या मुलीपेक्षा 5 पट मोठी, म्हणजे काय होणार? 5 5x होणार, बरोबर.
एक.
आणि ह्या पत्नीपेक्षा श्रीकांत किती नाही? 5 वर्षांनी मोठा आहे, म्हणजे जे ही जो वय आहे 5x त्याच्या अधिक 5, 5 वर्षानं त्याच्यापेक्षा मोठा आहे.
5.
तर काय सांगितलंय? तर 3 वर्षापूर्वी, म्हणजे ह्या आज आलं, मग हे 3 वर्षापूर्वी मुलीचं वय किती आहे? 4 वर्ष आहे, बरोबर का? 3 वर्षापूर्वी जर मुलीचं वय 4 असलं तर मग आज किती होणार?
7.
4, 5, 6,
7.
7.
7. 3 वर्षापूर्वी म्हणजे किती झालं? 7. 3 अधिक 3 केलं तर किती आलं?
7.
7.
7 आलं. हे जर 7 आलं, आपण हे जर किती मानलंय, हे जर 7 आलं तर हे जर किती होणार?
35.
7 5 35 होणार.
35.
आणि 35 अधिक 5 किती आलं?
40.
40. तर श्रीकांतच्या आजचं वय किती असणार आहे? 40. अतिशय सोपं गणित होतं. बघा, अशीच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मी आता ह्याची वयवारीची आपण सिरीज चालू केल्या. या वयवारीच्या सिरीजमध्ये आपण ज्या पोलीस भरतीला 3 वर्षाची मागलं प्रश्न कुठलं कुठलं आले ते प्रत्येक जिल्हा वाईज आपण रोज म्हणजे एकाच दिवशी आपण 3-3 व्हिडिओ टाकू आणि त्या 3-3 व्हिडिओवरनं तुम्हाला नक्कीच फायदा होईल. याच गणितांचा जर तुम्ही सराव केला तर तुम्हाला वयवारी या प्रकरणात आत्मविश्वास वाढेल. तुम्ही जे डीपमधली जी गणित करताय ती डीपमधली गणित न करता तुमचा आत्मविश्वास वाढवायसाठीच ही गणित आपण घेत आहे. तर या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर काय करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज हे नवनवीन हे जे व्हिडिओ आहेत हे दुसऱ्यांच्यापर्यंत गरजूपर्यंत पोचावं यासाठी तुम्ही व्हॉट्सअपला, फेसबुकला शेअर करा आणि या व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळावा यासाठी तुम्ही बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर चला तर मग थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.